मी सांगतो आहे ती अत्यंत वस्तुस्थिती प्रामाणिकपणे आणि सत्य सांगतोय. मी काल पण सांगितलं होतं की आंदोलन करू नका असं मी कधीच म्हणत नाही. तो तुमचा अधिकार आहे, ते केलं पाहिजे आणि संघर्षातून सगळं मिळतं. आज कोणीही असं बोललं नाही की सकारात्मक आहे, पॉझिटिव्ह आहे, विचार करतो आहे, असं कोणीही बोललं नाही. टप्पावाढीसाठीची निधी मागणीची फाईल कुठल्याही परिस्थितीत आज आणि उद्या वित्त विभागाला सादर करा असं माननीय शिक्षण मंत्र्यांनी शिक्षण सचिवांना आदेशित केलं. त्या फाईलच्या मागे आम्ही सर्व आहोतच. आणि मी स्वतः भुसे साहेबांना विनंती केली की साहेब, हा आपल्या मुख्यमंत्र्यांचा त्यावेळेसचा निर्णय आहे, त्या GRचं पालन आपण केलं पाहिजे. त्या दृष्टीने भुसे साहेबांनी माननीय अर्थमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा यांना भेटून ही तरतूद केली पाहिजे आणि केली पाहिजे हे माननीय शिक्षण मंत्र्यांनीही मान्य केलं, सचिवांनीही मान्य केलं आणि त्या दृष्टीने पावलं पुढे पडतायत. पण याचा अर्थ तुम्ही आंदोलन करू नका असा होत नाही. आपण आंदोलनात सहभागी व्हा, ती खिंड आपण सांभाळा, इकडली खिंड आम्ही सांभाळतो. आपण यावेळेस पावसाळी अधिवेशनात कुठल्याही परिस्थितीत अनुदानाचा टप्पा घेऊ म्हणजे घेऊ असा विश्वास माझ्या वतीने मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो आहे, तो देतो आहे. दुसरा मुद्दा संच मान्यतेचा झाला. संच मान्यतेमध्ये 9वी 10वीला दोन्ही मिळून 40 विद्यार्थी असतील तर 3 शिक्षक किमान दिले पाहिजे अशा प्रकारचा आग्रह सगळ्यांनी धरला. आणि त्याही पुढे काही भागात जिथे शाळा उपलब्ध नाही अशा शाळांसाठी निकष वेगळे असावे, म्हणजे दुर्गम भागासाठी, आदिवासी भागासाठी ज्या ठिकाणी 7-7 किलोमीटरपर्यंत दुसरी माध्यमिक शाळा नाही अशा ठिकाणचे निकष वेगळे असावे आणि बाकी ठिकाणचे निकष वेगळे असावे, अशा प्रकारची विनंती देखील माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी मान्य केली. कुठल्याही अतिरिक्त झालेल्या शिक्षकाचे पगार थांबवण्यात येणार नाही असं देखील त्या बैठकीत अभिवचन देण्यात आलं. आता हे जे मुद्दे आहे हे महत्वाचे आहे म्हणून सांगितले. बाकी चर्चा बऱ्याच ठिकाणा बऱ्याच विषयावर झाली. अजून एक ट्रेनिंगच्या संदर्भात आता कुठलाही बदल करण्यास आयुक्तांनी नकार दिला. म्हणजे शिक्षकांनी वेळ पाळावी अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली. आम्हीही सांगितलं की वेळ पाळला जाईल शिक्षकांकडून.
म्हणजे त्याच्या पुढे तर त्यांनी असं सांगितलं की जे काही सॉफ्टवेअरमध्ये किंवा तांत्रिक बिघाडीमुळे ऑनलाईनमध्ये ज्या काही त्रुट्या आहेत त्या त्रुट्या दूर सारून ते सगळं व्यवस्थित चालेल याची आम्ही दक्षता घेऊ. परंतु आता काही कारणामुळे जर एखाद्याचं ट्रेनिंग राहिलं असेल तर त्यांचं ट्रेनिंग येत्या 6 महिन्याच्या आत सुट्ट्यांमध्ये परत घेऊ अशा प्रकारचं आश्वासन देखील श्रीयुत रेखावार साहेबांनी त्या ठिकाणी दिलं. मंत्री महोदयांनी तशा सूचना पण त्यांना दिल्या. म्हणजे कोणी जर राहिले असतील आता, म्हणजे सॉफ्टवेअरमुळे म्हणा, ॲबसेंटीमुळे म्हणा, नाव आल्यामुळे न आल्यामुळे म्हणा, उशिरा आल्यामुळे म्हणा, त्यांचं ट्रेनिंग परत 6 महिन्याच्या आत घेतील एवढं आश्वासन त्यांनी दिलं. परंतु तरी देखील काय छोट्या छोट्या त्रुट्या आहेत त्या त्रुट्या लेखी स्वरूपात घेऊन जाऊन रेखावार साहेबांची उद्या पुण्याला मी स्वतः भेट घेणार आहे. त्यांच्याशी अजूनही या संबंधात चर्चा करतो. हे फक्त ठळक विषय मी तुम्हाला सांगितले, म्हणजे आश्वासन कुठलं मिळालं नाही किंवा सकारात्मक आहे असं नाही, तर जे ठरलं आहे त्या दृष्टीने निर्णय झाला पाहिजे अशा प्रकारची बैठक झाली असं माझं स्वतःचं मत आहे. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.